नमस्कार मंडळी, मी प्रियंका Cook With Priyanka मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अतिशय महत्त्वाच्या आणि उपयुक्त किचन टिप्स पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या Cook With Priyanka Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. तर आज आपण आपल्या स्वयंपाकामध्ये, आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या किचन क्लिनिंगमध्ये उपयोगी पडणाऱ्या किंवा उपयोगी येणाऱ्या बेचाळीस खूप महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या टिप्स पाहूया. टीप नंबर एक, ज्या महिलांच्या पोटाला स्ट्रेच मार्क आहेत त्यांनी रोज संध्याकाळी झोपताना खोबऱ्याचे तेल लावून झोपावे. टीप नंबर दोन, जांभूळ खाल्ल्याने हेमोग्लोबिनचे प्रमाणही वाढते. हे फळ खाल्ल्याने शरीरातील अशक्तपणा दूर होतो. टीप नंबर तीन, तेल जास्त गरम झाले असल्यास ते थंड होण्याची वाट न बघण्यापेक्षा त्यात थोडेसे थंड तेल टाकावे. असे केल्यास वेळ वाचतो, शिवाय तेलही हवे तेवढे गरम होते. टीप नंबर चार, ओला नारळ जास्त शिल्लक असेल तर कॅरीबॅगमध्ये पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवा आणि जेव्हा वापरायचा आहे तेव्हा पाच मिनिटे पाण्यात ठेवा. यामुळे ओला नारळ आहे तसा फ्रेश राहतो. टीप नंबर पाच, वाटणासाठी लागणारे खोबरे भाजताना ते तसेच दळू नका, खिसून दळा. टीप नंबर सहा, भजी करताना बॅटरमध्ये गरम तेलाचे मोहन करा, भजी छान मस्त कुरकुरीत होतात. टीप नंबर सात, केळी दह्यात मिसळून खाल्ल्याने शरीरात कधीच कमजोरी येत नाही. टीप नंबर आठ, सुक्या कोथिंबिरीच्या तीन ते चार बिया सगळ्यांनी चावून खाल्ल्यास उलट्या येणे बंद होते. टीप नंबर नऊ, बटाटे झटपट उकडण्यासाठी पाण्याची चिमूटभर हळद घालावी पाण्यामध्ये. टीप नंबर दहा, तांदूळ शिजवताना लिंबाचा रस घाला म्हणजे भात छान मस्त पांढरा शुभ्र होतो. टीप नंबर अकरा, जास्त चहा पिल्याने गॅसची समस्या होऊ शकते. टीप नंबर बारा, गाईचे दूध पिल्याने स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. टीप नंबर तेरा, साखरेच्या रुग्णासाठी कच्ची कोबी खाणे खूपच फायदेशीर आहे.
टीप नंबर चौदा, झोपण्यापूर्वी पिकलेले पेरू खाल्ले तर डिप्रेशन कमी होते. टीप नंबर पंधरा, खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने लठ्ठपणा लवकर येत नाही किंवा लठ्ठपणा कमी होत नाही. टीप नंबर सोळा, रात्रीच्या जेवणात आमसुलाची कढी प्यावी. टीप नंबर सतरा, गाजराचा कपभर रस रात्री नियमित सात दिवस प्यावा. टीप नंबर अठरा, अजीर्ण झाल्यास अननसाच्या तुकड्यांवर मिरे टाकून यांचे चूर्ण टाकून खावे. टीप नंबर एकोणीस, ग्लासभर पाण्यात अर्धा लिंबू पिळून दिवसात दोन, तीन, चार ते पाच वेळा तीन दिवस प्यावे. टीप नंबर वीस, फाटलेल्या ओठांसाठी शुद्ध तूप लवकर आराम देतो. टीप नंबर तेवीस, जायफळ पाण्यात उगाळून अर्धा चमचा प्रमाणात चाटावे. हा उपचार अकरा दिवस करावा. टीप नंबर चोवीस, गाजराचा कपभर रस रात्री नियमित सात दिवस प्यावा. टीप नंबर पंचवीस, वेखंड दुधात उगाळून कपाळाला लेप द्यावा. टीप नंबर सव्वीस, नारळाचे पाणी पिण्याचे फायदे. नारळाचा खवलेला नारळाचे पाणी, दूध, तेल इतकेच काय तर नारळाची कवटीसुद्धा सौंदर्यासाठी खूपच फार महत्त्वाचे आहे. टीप नंबर सत्तावीस, जनता लहान मुलांच्या पोटात जेव्हा लहान मुलांच्या पोटात जंत झाल्यास त्यांना अननस खायला द्यावे. टीप नंबर अठ्ठावीस, गॅस्ट्रोला गंज आला असेल तर विनेगरचे काही थेंब स्टोअर वीस मिनिटे स्प्रे करून ठेवा, हळूहळू गंज निघून जाईल. टीप नंबर एकोणतीस, जर लहान मुलांना रात्री झोप येत नसेल तर त्यांना मध खाऊ घाला. टीप नंबर तीस, शरीरावरील स्ट्रेच मार्क घालवण्यासाठी एक चमचा खोबरेल तेल, एक चमचा ॲलोवेरा जेल आणि एक चमचा साखर मिसळून ते त्या ठिकाणी लावा, हळूहळू डाग निघून जातात. टीप नंबर एकतीस, अनेकदा वॉशिंग मशीनमध्ये कपडे सुकवताना ते बरेचदा लहान होतात, त्यांना इस्त्री करणे खूप कठीण जाते. अशा वेळी ड्रायर चालवताना त्यात बर्फाचे तुकडे घाला किंवा टाका. असे केल्याने कपडे लहान होत नाहीत. टीप नंबर बत्तीस, नवीन स्टीलच्या भांड्याचे स्टिकर्स काढण्यासाठी विरुद्ध बाजूला थोडे गरम करावे. याने अलगद स्टिकर निघून जाईल किंवा निघून येईल. असेच प्लॅस्टिक किंवा सिरॅमिक भांडी असतील तर पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घाला, यामुळे स्टिकर्स निघून जातील. टीप नंबर तेहतीस, मक्याच्या कणसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक घटक असतात, त्यामुळे मक्याचे कणीस खाल्लेच पाहिजे.
टीप नंबर चौतीस, लहान मुलांना चांदीचे कडे खूप फायदेशीर असते. त्यांच्या आरोग्यासाठी ती चांगले असते. वेगवेगळ्या आजारांपासून संरक्षण होते. टीप नंबर पस्तीस, माझ्या आजी सांगायची की गरम तव्यावर कधीच पाणी टाकू नये. जर त्यावर पाणी टाकले तर छान असा आवाज येतो. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. टीप नंबर छत्तीस, पोळ्या करताना ओटा सगळ्यात जास्त खराब होतो. त्यामुळे सगळ्यात आधी किचन ओट्यावर कपडा किंवा पेपर टाकून घ्या. म्हणजे कणिक भिजवताना किंवा चपात्या करताना कणिक ओट्यावर सांग सांडत नाही आणि किचन देखील स्वच्छ राहते. टीप नंबर सदोतीस, टाईल्सचे चिवडा घालवण्यासाठी चिवट डाग घालवण्यासाठी गरम पाण्यात एक चमचा लिंबाचा रस आणि विनेगर टाकून घ्या. यामुळे टॉयलेट पुन्हा चमकदार होतात. टीप नंबर अडोतीस, न्यूजपेपरचा बोळा पाण्यात जरासं भिजवून आरसा साफ केल्याने आरशावरील डाग्स काही सेकंदातच निघून जातील. आरशावरील डाग्स काही सेकंदातच निघून जातील. टीप नंबर एकोणचाळीस, किचन ओट्यावरील चहाचे डाग घालवण्यासाठी आल्याचा एक तुकडा फिरवावा. डाग लगेच निघून जातात किंवा दूर होतील. टीप नंबर चाळीस, महिलांनी नेहमी आपल्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. त्यासाठी रोज रात्री झोपताना हळद टाकून दूध घेतल्याने हाडे मजबूत राहतात. टीप नंबर एक्केचाळीस, पावसाळ्यात कपडे लवकर सुकावेत म्हणून कपडे गरम पाण्यात धुवावे. नंतर घट्ट पिळून सुक्या टॉवेलमध्ये मधोमध ठेवून जोरात प्रेस करावे आणि त्यांच्या हातात किंवा हवेला सुकवावेत. टीप नंबर बेचाळीस, पाण्यामध्ये लिंबाचा रस मिक्स करा आणि लिंबाच्या सालीने काचेची भांडी स्वच्छ करा. हा उपाय केल्याने काचेची भांडी अगदी पहिल्यासारखी स्वच्छ आणि आकर्षक दिसतील. यापुढील जुनाटपणा यावरील जुनाटपणा निघून जाईल. टीप नंबर बेचाळीस, पाण्यामध्ये लिंबाचा रस मिक्स करा आणि लिंबाच्या सालीने काचेची भांडी स्वच्छ करा. हा उपाय केल्याने काचेची भांडी पहिल्यासारखी अगदी पहिल्यासारखी स्वच्छ आणि आकर्षक दिसतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. चला तर मग व्हिडिओमधील या सर्व महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि परिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.